सदर बाजार पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अवैध मटका धंदा जोरात खुलेआम चालत आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय अजित लकडे साहेब यांना भेटून निवेदन देण्याची भूमिका जनसेवा ही ईश्वर सेवा या संस्थेच्या वतीने देण्यात येणार आहे आणि हे संपूर्ण माहिती Satyavijay News चॅनलला प्राप्त झाली आहे, तरी सदर बातमी प्रसारित करीत आहे. आणि ही अवैध मटका धंदे दाखवण्याचे सुद्धा आमच्याकडे एक प्रकारचे वचन व तयारी आमच्याकडे आहे. जे कोणी अधिकारी आम्हाला विचारील अवैध मटका धंदा कुठे आहेत, त्यांना प्रत्येक धंद्यावर घेऊन जाऊन चांगले डोळे उघडून बघा म्हणून असे सांगून दाखवणार आहे. त्यांनी जर म्हणाले अवैध मटका धंदे बंद आहेत असे जर म्हणाले, त्या अधिकारी यांना अवैध मटका धंदे चालू आहेत ते आम्ही त्यांना दाखवू आणि आमच्याकडे फुटेजसुद्धा प्राप्त झालेले आहेत. या संदर्भात मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब व माजी पोलीस आयुक्त राजेंद्र माने साहेब व सध्याचे पोलीस आयुक्त माननीय एम राजकुमार साहेब तसेच माननीय जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब यांना सुद्धा अनेक वेळा हे धंदे मटका जुगारबाबत तक्रारी अर्ज दिलेले आहे. तसेच पालकमंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील यांना सुद्धा अवैध धंदे मटका जुगार याबाबत अनेक वेळा तक्रार दिलेली आहे. तरीसुद्धा रास रोज खुले रोडवर जाणारे येणारेला दिसण्यासारखे व शाळेचे विद्यार्थी मुला मुली या गोष्टीपासून त्यांच्या जीवनामध्ये परिणाम होईल असे धंदे चालत आहेत. असे धंदे दिसता कामा नये. शाळेला जाणारे विद्यार्थ्यांचे नजर अशा धंद्यांवर पडू नये एवढेच सदर बाजार पोलीस स्टेशन माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे साहेब यांना नम्र विनंती आहे. अवैध मटका धंदे तात्काळ बंद करा, तात्काळ बंद करून सर्वसामान्य जनतेला दिलासा व सहकार्य करावे पोलीस अधिकारी यांच्याकडून असे आम्ही विनंती करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी. न्यूज चॅनल संपादक मल्लय्या स्वामी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.